नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो तुमच्या माझ्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे परंपरा कोकणाची वारसा जपण्याची. आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि मी आणि प्रथमेश आणि बाबा आम्ही तिघंजणं चाललो आहे munjya picture बघण्यासाठी. आता आपण आहे शांतीनगर ठाणे येथे आणि वाघे इस्टेटला आपण चाललो आहे. चला, लगभग साडे अकरा वाजताचा शो आहे आणि जस्ट आता आपण निघतो. ऑलराईट, तर मित्रांनो आपण पोहोचलो आहे माझ्या मामाकडे. मा-, माझे मामे भाऊ इथे राहतात, बाबूदादा आणि प्रदीप दादा, प्रवीण दादा, दोघं जण. तर आता आपण चाललो आहे, माझे मामा गावावरून आले तर जस्ट आपण त्यांना आता भेटूया. ओ मामी, <laughs> काय ग बाय. ऑलराईट, तर मित्रांनो फायनली आम्ही सगळं भावंड निघालोय पिक्चर बघण्यासाठी.
हे काय फालतूगिरी आहे?
बघू शकता प्रवीण दादा,
तुला गाडी देतोय, कामाला
आणि हे हे
बाबू दादा,
निघाला तू.
भारी आहे तुझं.
बावा आणि
हा?
पत्तू प्रथमेश.
चाललो आम्ही पिक्चर बघायला. सर्वांनी या.
याने आंघोळ नाही केली.
ते बिना आंघोळीचे चालले दोघे पण आणि आम्ही आंघोळ करून चाललोय. हे भावा मास्तर, बाय बाय. भूताचा पिक्चर.
ऑलराईट, तर दादा गाडी जस्ट बाहेर काढतो. ही आमच्या दादाची गाडी आहे. हेल्मेट वगैरे लावून एकदम फाईन. रात्रीचे पण हॅलोजन पण लावलेत मस्त, पुढे काही टेन्शनच नाही. ऑलराईट, तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलोय. <laughs> आम्ही बघू शकता आमचा दादा वगैरे, आम्ही जस्ट इथून चालतोय बरोबर. ऑलराईट, आणि बाकी सगळे तिकडे थांबलेत त्या साईडला, सगळे त्या साईडला थांबलेत. चला आहे नाना, काय म्हणतो, कसं आहे?
काय
झोपेत
गाडी चालवून आला वाटतं दादा, होंडल गाडी होंडल वाटतं दादा.
गाडी गाडी येत नव्हतो रे.
म्हणून म्हणजे आला म्हणून
<laughs>
हा.
लवकर.
निघत नव्हता दादा, बापरे. <laughs> कसं कसं तयार केलं दादाला.
आलं काय आलं
बघ काय वाटतंय बघ.
आम्ही जरांगे आलो आलो.
आलं आलं लगेच सेकंड आलं.
चला आलो.
चलो
मुंजा
म्हणजे नाही.
मुंजा.
बघू शकता. दादा चालला कुठे माहित नाही. आई शपथ, दादा इथं बस. समजायचं समजायचं दुसरं.
Whisper Ultra's best heavy flow protection. Now at just rupees sixty.
Vicco Vajradanti. शायद इसमें आपको टेस्ट का मजा नहीं मिलेगा, झाग का मजा नहीं मिलेगा.
वरतून वरतून लास्ट एकदम लास्टला लास्ट एकदम.
अब आप सोचेंगे तो मिलेगा क्या? असर, कम प्रॉब्लम. इसकी अठारह जड़ी बूटियां स्वोलन गम्स, ब्लीडिंग गम्स जैसे प्रॉब्लम्स को रखे दूर और दांतों को रखे हेल्दी.
आपल्याच आहेत, आपल्याच आहेत.
मजा नहीं,
कुठे राहिला?
असर.
मेरा पेट अब तू मुक्ती चेटुकवाड़ी से.
दादा, दादा अजूनपर्यंत त्याचा पिक्चर कसा होता?
दादा झोप काय मस्त घे.
दादा अजूनपर्यंतचा पिक्चर कसा होता?
लय भारी ते भूत भूत.
आयुष्य. ऑलराईट मित्रांनो, अजूनपर्यंतचा पिक्चर जो होता हा जबरदस्त होता. कॉमेडी पार्ट पण आहे त्याच्यात आणि हॉरर आहे, कॉमेडी हॉरर आहे. आणि हा जो पिक्चर होता हा मॅडॉकचा पिक्चर आहे, म्हणजे जो स्त्री मू स्त्री पिक्चर जो काढला होता त्याचाच हा सेकंड पार्ट तुम्ही बोलू शकता munjya म्हणून. चला चला आपण बघूया शकता कुठे गेले, कुठे हे लोक. ते प्राइजेस वगैरे हाय असणार खूप. हे बघू शकता चारशे रुपये, त्यानंतर सहा चारशे तीस, पाचशे रुपये, कायच्या काय प्राइजेस आहे. ऑलराईट मित्रांनो, पिक्चर जबरदस्त होता. पिक्चर बघितलं munjya. आपला टोटल कोकणातलं वगैरे जे असे प्रथा वगैरे असते त्या एकंदरीत त्यातला एक भाग दाखवला आहे आणि स्कॅरी आहे खूप, कॉमेंट्री पण भरपूर आहे. आम्ही खूप एन्जॉय केला. मॅडबॉक्स मॅडॉक्सचा जो स्टुडिओ आहे त्या स्टुडिओने म्हणजे जो स्त्रीचा मूवी काढला त्याच्यानंतर त्याने हा मूवी काढला आणि जबरदस्त आहे, बघण्यासारखा मूवी आहे, तुम्ही पण नक्की बघा. आम्ही जस्ट आता स्टेशनला आलो, या साईडला बघू शकता आपण स्टेशनला आहो आणि आम्ही सगळे जस्ट आता चायनीज विनीजला वगैरे आलेलो आहे. बघूया इथे काय आता काय जेवण आहे, चायनीज वगैरे खाऊया.
शनिवार आहे.
काय मग कसा वाटला पिक्चर?
पिक्चर एक नंबर आहे. आम्हीच प्लॅन केलेला, पण सहा जण ऍड झाली. दोन जणांचा प्लॅन सहा जण ऍड,
<laughs> दोघ जणांचा प्लॅनिंग.
धमकीला घाबरून, धमकीला
पाच जण पाच जण पिक्चर बघत होते, एक जण झोपलेला.
हा चल,
एक जण झोपलो होता. तो फक्त एसीची हवा खायला, एसीची हवा खायला.
म्हणजे दोनशे दोनशे दहा रुपये फुकट, दोनशे दहा रुपये फुकट गेले. काय ते नाश्ता केला असता दोनशे रुपयाचा.
तो गेलाय कुठं? अरे गेलाय कुठं तो?
काय नाना कसा वाटला पिक्चर?
एकदम मस्त.
मेन म्हणजे प्लॅन दोघांचा होता, नाना प्रथमेश, बाबा की प्रथमेशचा होता, माझ्या प्रथमेशचा प्लॅनिंग होता आणि जस्ट प्र प्रथमेश काल मला बोलला, तर कालच मी रायगडवरून आलो आणि जस्ट प्लॅनिंग झालं, हां ठीक आहे चल मी पण येऊया, आपण जस्ट पिक्चर बघायला जाऊया. आणि तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार, मी पाचवा आणि एक <laughs> एक सहा तिकडे गाडी सांभाळ.
तो गाडी सांभाळ.
<laughs> दादा येतोय, आमचा मोठा दादा आहे प्रवीण दादा. चला काहीतरी खाऊया आणि थोड्या वेळा जाऊया वगैरे घरी. प्रथमेश काय खातोय बघू?
चव याची वड्याची
अ अह अह <laughs> दादाने टेस्ट केलं.
काय ना चो पाहिजे होता त्याला. नाटकी होती, नाटकी नाटकी पाहिजे होती त्याला.
सगळं टेस्ट काय.
काय नाही.
प्रथमेशने मस्तपैकी डोसा डोसलाय. फायनली पाच हेलिकॉप्टर आलेला आहे. उलट कर,
नाश्ता करा.
नाश्ता विष्टा कर, खरंच काय नाही. हा फायनली पारचं हेलिकॉप्टर आलेलं आहे. पार्थ कसं वाटतंय हेलिकॉप्टर? इथं बघ की
छान वाटतंय.
छान वाटतंय. ठेवून दे आता ओपन मध्ये, ओपन मैदानात गेलास तर ते उडव.